जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यात खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीने संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी सावरत एक नव्या आशेनं आता रब्बी हंगामातील पेरणी करून शेती मशागतीची कामे पूर्ण करत पिकांवर औषध फवारणीच्या कामांनी आता वेग घेतला आहे. सध्या शेतकरी राजा शेतीच्या औषधीची फवारणी कामांमध्ये व्यस्त दिसून येत आहे. रब्बीच्या पेरण्यांमध्ये पीक परिस्थिती चांगली असल्याचे शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले. पिकांच्या मालाला योग्य बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी शासनाने
मी शांताराम ज्योतिराम पाटील, खडकदेवडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. साधारणतः मी इथं याच्या तीन बॅगा बावन्न हायटेकच्या बावन्न झिरो दोनच्या लावलेल्या आहेत. पंचवीस नोव्हेंबर रोजी लावलेला होता. साधारण आता दीड महिन्याचा मका झालेला आहे. मका मांडीबरोबर आहे, मांडी कंबरबरोबर मका आहे. आणि मी आज रोजी खताचा दुसरा डोस दिलेला आहे, दहा सव्वीस सव्वीस, आणि त्याच्यात प्लस थोडासा युरिया मिक्स केलेला आहे. आणि परत दुसरी फवारणी पण आता वरून करत आहे आळीसाठी. तसं तर कुठलाच आजार नाही आहे, आळी वगैरे नाही आहे, पण दुसरा डोस मारून देतो आहे आता. आणि अशा प्रकारे परि पिकाची मक्याची परिस्थिती एकदम उत्तम आहे आणि मका जोरात आहे. आता निसर्ग पुढे काय करतो काय नाही त्याच्यावर अवलंबून राहील. उत्पन्न कसं येतं काय, एक तर रब्बीच्या उत्पन्नामध्ये शेतकऱ्यांचा पन्नास टक्के लॉस झालेला आहे. कपाशीला भाव मिळाला नाही, उत्पन्न निम्म्यापेक्षा निम्मे घटून गेलेलं आहे. पण आता या मक्याच्या पिकावर आता विशेष करून फार जीवना जीवन कसं जगायचं याच्यावर अवलंबून आहे. आणि मका आता सध्या तरी चांगला दिसतो आहे. आणि एवढं बोलून मी माझे.